Hi guys, चप्पल बघून सुरुवात करा. हाय, आर्या आणि Shreya are back on the vlog.
या ठिकाणी या महागणपतीच्या दर्शनासाठी महाराष्ट्र राज्य प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री सन्मान्य जयंत पाटील साहेब यांचं सहकुटुंब, यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे महागणपतीच्या दर्शनासाठी.
कोल्हापूरच्या महागणपती इथून सुरुवात आता करायची आहे. आता लालबागला कसं असतंय, आपण एका फ्रेंडला सांगतोय, अरे इथं आलं की फोन लावून आलो आलो, अशी अवस्था आहे. आरती आहे का काय?
त्यांचा सत्कार शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना शाल आणि फोटो देऊन त्यांचा सत्कार.
तर आता आम्ही आर्यांच्या पप्पाच्या फ्रेंडसाठी थांबलोय. बघूया आज आपल्याला चरण दर्शन मिळतं का. तर मला आर्यांच्या काकांकडनं, कोणावर फ्रेंड, पप्पाच्या फ्रेंडकडनं मिळाले V I P Darshan. Let's go. No ways. ओहो, काही आर्यामुळे आम्हाला चांगलंच व्ही I P treatment मिळाले. नारळ आणि फुल पण मिळाले आणि थोडा वेळ बसा म्हणलं आता आम्हाला इथं. ते काका ते काका मला ओरडून ओरडून म्हणाले, घ्या की नारळ, घ्या की नारळ. मग आम्ही घेतला तो नारळ. चला, ही थीम बघा गाईज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित छावा मूवी आहे, त्याच्याशी प्रेरित आहे हा सीन. खूप सुंदर देखावा. चला दर्शन घेऊन येऊया. हे बघा गणपती बाप्पा, वा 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 वा, गणपती बाप्पा मोरया. गाईज, हा आहे कोल्हापूरचा सुंदर रंकाळा आणि या रंकाळ्याच्या मध्ये त्यांनी असं पाण्यात असं ड्रॉप आहे का नारळ आहे त्या शेप मध्ये त्यांनी असा गणपती ठेवलेला आहे मस्तपैकी. माझा प्लॅन काय आहे, ही जी दोरी आहे ना ती त्या बोटला कनेक्टेड आहे, मग आपण ती दोरी कट करून टाकूया. पाणी केवढं थंड असणार तुम्ही इमॅजिन करा. वारच केवढा आहे आता, हे बघा माझा स्कार्फ आहे. चावम्याव ग्रुप कव्हर करून, चावम्याव ग्रुप कव्हर करून आता आम्ही फुल गल्ली तालीम यांचा गणपती जो यावर्षी त्यांनी खास केलाय, जवळून जायचंच आहे पण मी सांगते आम्ही कुठे कुठे काय काय फिरत आलोय. फास्ट पळायला लागते फास्ट फास्ट. तो घ्यायला दर्शन आलोय. सुंदर अशी मूर्ती आहे, त्यांचे व्हिडिओज व्हायरल केले त्यांनी. गाईज, आता आम्ही दिलबहार तालीम मंडळ यांचा जो गणपती बसतो शाहू स्टेडियम जवळ, ते त्यांनी महालक्ष्मी मंदिराचा एंट्रन्स केलाय, ते बघायला चाललोय. चला. गाईज, ही बघा मूर्ती खूप छान आहे,
दद्युन्नासक्तहृदया काकिनी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पञ्चवक्त्रा राजलक्ष्मी
खूप मोठी आहे.
त्यात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचलं.
गाईज, इथं देखावा आहे. गाईज, इथं एक देखावा आहे.
एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडं फोडण्यासाठी येतो.
शाहूपुरीमध्ये आलोय आता.
Guys, it's day two. आमचं स्ट्रगल स्ट्रगल बघा. आम्ही आता पहिला आलोय, येस, कोल्हापूरचा चिंतामणी करायला बॅक. आणि सुंदर अशी मूर्ती. लास्ट इयरचा मी चिंचपोकलीचा चिंतामणी केलेला मुंबईत आणि तशीच अं, साधारणपणे कोल्हापूरच्या चिंतामणीची पण मूर्ती असते दरवेळी. खूप आनंदात अशी, असं वाटतं सिंहासनावर बसून हसून असं नाचत टाईप पोज आहे. So let's go. आम्ही आता झुलता पूल बघायला आलोय. येस, आपण कधी आलेलो ग? लास्ट इयरला, म्हणजे दोन हजार तेवीस, ट्वेंटी ट्वेंटी थ्री. आज तर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आहे. ट्वेंटी फोरचा आम्ही स्किप केलं होतं. तर आम्ही कॉलेजमधले सगळे यायचो इथे आणि खूप सुंदर आहे. मी आता व्हिडिओ दाखव. चला काही झुलूया. अरे, ते झुलतंय खरोखर. मला तुम्ही मुलं मुद्दामून करायला त्या आपल्यात नो, एवढं झुलत नाही ते. विजेता तरुण मंडळ यांचा गणपती आहे. आता बॅक टू गाडी अँड then Bawda. Guys, बावड्यात आलेलो आहे. बावड्याचा सम्राट, सॉरी, बावड्याचा सम्राट. पाया पडूया आता मस्तपैकी. सगळीकडे चरण दर्शन यावे सगळ्यांनीच ठेवले म्हणून इझिली पाया पडता येतात. This is me today. बावड्यात सगळं दहाला चालू होते. आम्ही कितीला आलोय? साडेसात. माझे फ्रेंड्स म्हणतात, बावड्यातले बाई, तुला माहिती आहे का? चार वर्ष कॉलेज मी इथं काढले. त्यांना म्हणतात, तुला माहीत नाही का इथं कितीला काय चालू होतंय? म्हणून let's hope for the best. इथं आम्ही चार गोष्टी बघायला आलो: बावड्याचा सम्राट, अं, भारतवीरचा सीन आणि माझं फेवरेट पापी गुडिया. आम्ही भारतवीरला आलोय.
रावजी आबिटकर साहेबांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत.
माझे फ्रेंड्स या मंडळात आहेत कॉलेजमधले, ते आर्य आणि श्रेया बसतात.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेबांचं बावड्याचा महागणपती भारतवीर मित्रमंडळ चोले गली कसबा बावडा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे.
आम्ही इथंच बसणार आहे. तिथं त्यांचं नाटक आणि नंतर प्रकाश आंबेडकर सर आलेले आहेत आरतीसाठी बहुतेक. मी फर्स्ट टाइम बघते हा यांना.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार आरोग्यमंत्री.
केवढी गर्दी असते. आर्याचा ॲटिट्यूड बघा, सॅवेज. इथं आंबेडकर येऊ देत का पंतप्रधान येऊ देत, काही फरक पडणार नाही आम्हाला. त्यांना फेटा बांधायला ते म्हणून काहीच दिसेना बसल्यामुळे. हा, तिथं जाऊ का मी? Nice place. Oh, I got a space, guys. Ganpati बघा, सगळं दाखवलं, गणपतीच नाही दाखवलं. आठ महिन्यात मंडळ चालू झाले एट फोर्टीला. गर्दी बघा एट फोर्टीच्या शोलाच. Come on, let's go.
रोज झोपतोय. हजार संकटातही हसणारा, होईल सगळं ठीक, होईल होईल असं म्हणून शांत कोपऱ्यात बसणार.
सो गाईज, आम्ही आता जेवायला आलोय प्रसादाचं. आर्या त्यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे आहेत सगळे मेंबर, त्यांचं इथं आहे प्रसाद, मग त्यांनी आम्हाला बोलवलंय. सो आम्ही आता बसून जेवणार.